मान्य जयकुमारजी रावळ, आमचे दुसरे मित्र, आपले लाडके नेते मान्य दादाजी भुसे, उमेदवार आपले मान्य डॉक्टर भामरे. वरती मला वाटतं अधिक होता, परंतु शेवटी देशाचं हित हे महत्त्वाचं आहे, या राष्ट्राचं हित महत्त्वाचं आहे आणि म्हणून मान्य उद्धवजींनी या ठिकाणी निर्णय घेतला, मान्य मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला, मान्य अमितभाई शहा या ठिकाणी आले आणि त्यांनी निर्णय केला की आम्हाला देशाच्या हितासाठी, या राष्ट्राच्या हितासाठी पुन्हा एक व्हावं लागेल आणि एक होऊन आम्हाला पुन्हा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजींना दिल्लीच्या तख्तावर आम्हाला बसवायचं आहे आणि म्हणून आम्ही एकत्रित झालेलो आहोत. आता आमच्यातल्या छोट्या मोठ्या काही उडेदुवे असतील, वादविवाद असतील, ते मात्र मला आता बाजूला ठेवायचे आहेत. मग आमच्या कार्यकर्त्यांना मी या निमित्तानं विनंती करणार आहे, माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, आपण या ठिकाणी सांगितलंय की आम्हाला शंभर टक्के जागा जिंकायच्या आहेत, आम्हाला पंचेचाळीस नाही, चौवेचाळीस नाही, सेहेचाळीस नाही. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगेल, दाव्याने सांगेल, गेल्या वेळेपेक्षा सुद्धा आपला या ठिकाणी जागेचा जो आकडा आहे हा अधिक या ठिकाणी येणार आहे. गेल्या वेळेला मी त्रेचाळीस होतो, यावेळेला त्याच्याही पुढे मी जाणार आहोत. आणि कदाचित काही चमत्कार झाला तर दादा मी आपल्याला सांगेल की आपण पैकीच्या पैकी सुद्धा जागा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी रेकॉर्ड करणार आहोत. अख्ख्या देशामध्ये सर्वाधिक जागा कोण जिंकणार आहे? मी तुम्हाला आजच सांगतो की महाराष्ट्राचं नाव हे सर्वात प्रथम त्या ठिकाणी राहणार आहे.
नेते, आमचे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री, जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीश भाऊ, सातत्याने लोकांमध्ये काम करणारे आणि माझे जुने सहकारी, विरोधी पक्षातही आम्ही काम केलं, संघर्ष केला, सरकार आणण्यासाठी प्रयत्न केला आणि सरकार आल्यानंतर आमचं दोघांचंही मंत्रिमंडळामध्ये नंबर लागला, असे आमचे मालेगावचे लोकप्रिय आमदार आदरणीय दादा भुसे, ज्यांनी खासदार दिल्लीमध्ये काय करू शकतो हे आजपर्यंत खानदेशला कळलं नव्हतं, परंतु दिल्लीमधला खासदार जर जागृत राहिला तर पन्नास शंभर वर्षापासून असलेले प्रश्न तो सहज सोडू शकतो, असा ज्यांच्या माध्यमातून अनुभव आला. आणि मंत्री अनेक पाहिले, महाराष्ट्राचे तर पाहिलेच पाहिले, पण दिल्लीचे मंत्री आम्हाला तर दूरच दिसायचे, पण दिल्लीचा मंत्री देखील आपल्या गल्लीमध्ये वारंवार फिरत असताना आणि ज्यांची लोकप्रियता अधिकाधिक वाढली असे आपले सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय डॉक्टर बाबासाहेबजी भामरे, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I, Rasap, विविध मित्र पक्षांचे सर्वच तोलामोलाचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, कार्यकर्ता बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण सगळ्यांना आम्ही विनंती करण्यासाठी आलोय की दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका सुरू झाल्या आणि सबंध देशामध्ये मोदी लाट ही वेगाने सुरू झाली. मागच्या काळामध्ये आपण मोदी लाट म्हणत होतो, आत्ता सुद्धा मोदी लाट हे मागची लाट होती, पण आत्ता या काळामध्ये सुनामी येईल हे माझं नम्रपणे आपल्याला सांगणं आहे. आणि म्हणून जसा राजा तशी प्रजा, जसं मोदी साहेबांनी काम केलं, जसे देवेंद्र फडणवीस साहेबांनी काम केलं, तसं आम्ही तिघही मंत्री बसलोय, चारही मंत्री बसलोय. आमच्या आमच्या मतदारसंघामधल्या किंवा आमच्या लोकांना विचारू शकतात की आमच्या आमच्या विभागाच्या माध्यमातून जे जे काय काम झालं.
या महायुतीच्या या मेळाव्याच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि ते जिथेही जातात तिथे विजय आणि यश संपादन होत असतं, म्हणून आम्ही बिनधास्त आहोत. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की the the name is enough, नाम ही काफी आहे. मला वाटतं की माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब, माननीय नामदार जयकुमारजी रावल साहेब, धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय नामदार आणि तुमच्या सर्वांच्या कष्टातून उद्याचे होणारे माननीय खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, मंचावरील शिवसेना, भाजपा, आर पी I महायुतीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आपल्या लोकसभा मतदारसंघातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्राचे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हिंदुत्वाचा विचार करून, देश हिताचा विचार करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याच्या गावाच्या पासून तर या देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं परत एकदा देशामध्ये जगाच्या पाठीवर जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती पाहता परत एकदा शिवसेना, भाजपा आणि आर पी I युतीचा त्या ठिकाणी निर्णय केला. मला वाटतं साहेब, खूप भाषण करण्याची आवश्यकता नाही, आमचं सर्व सैन्य त्या ठिकाणी सज्ज आहे.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपाई पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या या मेळा मेळाव्याच्या प्रसंगी व्यासपीठावर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आणि महाराष्ट्रातले संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन. त्याचप्रमाणे या धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातील ज्यांची नाळ तळागाळातील लोकांशी जुळलेली आहे ते धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि तरुणांच्या गळ्यातले ताईत आदरणीय दादासाहेब भुसे, या महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री, या लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना पहिल्यांदा समजलं की पर्यटन खातं काय असतं आणि ज्यांच्या कालावधीत कदाचित धुळे जिल्हा आणि मालेगाव तालुका भविष्यात पर्यटन स्थळ होती, इतकी मोठी कामं ज्यांनी मिळवून दिले ते राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय जयभाऊ रावळ. व्यासपीठावर विराजमान लोकसभेचे संयोजक आदरणीय नानासाहेब सुरेशजी निकम, शिवसेनेचे दोन्ही जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, भारतीय जनता पक्षाचे दोन्ही जिल्ह्यातले अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपालिका सदस्य आणि सगळे तोलामोलाचे सगळे पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ. आज भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि रिपाईच्या कार्यकर्त्यांचा मनोमिलनाचा हा खरा कार्यक्रम दादा.
कारण त्याचं कारणही तसंच आहे. ही निवडणूक डॉक्टर सुभाष भामरेची नाही आहे, सुभाष भामरे निमित्त आहे. पक्षश्रेष्ठींनी कोणाला तरी एकाला, परंतु प्रश्न देश पातळीचा आहे, प्रश्न भारत मातेचा आहे. या देशातील देशप्रेमी नागरिकांनी ठरवलेलं आहे, या देशाला जर कधी एकविसाव्या शतकात न्यायचं असेल, विश्वगुरु करायचं असेल तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हायला पाहिजे. ही भारतातल्या प्रत्येक माणसाची स्वप्न आहे, इच्छा आहे. कारण तुमच्यात कर्तृत्व नाही, तुमच्या सगळ्या संस्था बंद पडल्यात, सूतगिरणी बंद पडली, रोटो रेशीम बंद पडले, कारखाना उगवण्याच्या आधी संपला, मेडिकल कॉलेज बंद पडलं. अरे आमच्यावर शेलके आरोप करतात. मित्रांनो, तुमच्या लोकप्रतिनिधीने या साडेचार पाच वर्षात हे जे नेते बसलेले आहेत यांच्या आशीर्वादाने, मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने या मतदारसंघातील सगळे सिंचनाचे प्रश्न मार्गी लावण्यात यशस्वी झालो, हे मोठ्या नम्रपणे नमूद करतो. आणि येणाऱ्या काळात नारपारचं मोठं काम सुरू होणार आहे. सुरगाणा तालुका आपल्याला माहिती असेल, कोकणासारखा पाऊस पडतो, तिथं सात नद्या आहेत, पश्चिम वाहिन्या नद्या आहेत. या नद्यांचं पाणी सगळं अरबी समुद्रात जातं. आणि नारपार योजना काय आहे, तिथं तेरा धरणं बनवायचे, पाणी अडवायचं, हे पाणी उचलायचं आहे, याला मांजरपाडा दोन म्हणतात. आणि मांजरपाडा दोनला प्रशासकीय मान्यता मिळवण्यात आम्ही सगळेजण यशस्वी झालेलो आहे. पाकिस्तानला वाटलं बरं झालं भारतीय सैनिक सापडलेला आहे, आता आपण पा भारताशी चर्चा करू, भारत गुडघ्यावर भरेल. मोदी साहेबांनी सांगितलं पाकिस्तानला ठणकावून अजिबात चर्चा होणार नाही. साठ तासाच्या आत जर कधी अभिनंदनला सोडलं नाही तर मिसाईलने पाकिस्तान बेचिराग करून टाकू. आणि बघितलं, साठ तासात आपला अभिनंदन एअरफोर्सचा ड्रेस घालून गेला होता, साठ तासात त्याला सन्मानाने सूटबूट घालून परत पाठवलं. ही मोदींची ताकद आहे आणि म्हणून मोदी आपल्याला पंतप्रधान पाहिजेत. आणि त्या अभिनंदनला सगळ्यात आधी हा तुमचा लोकप्रतिनिधी भेटला, त्याचं स्वागत केलं, ही आमची सेना आहे. संपवतो, परंतु माझ्या मागे घोषणा द्यायच्या आहेत, एवढ्या मोठ्या घोषणा द्यायच्या आहेत तर काँग्रेसवाल्यांच्या पायाखालची वाळू सटकायला पाहिजे. शिवसेना भाजप युतीचा, शिवसेना भाजप युतीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी संयोजकांना एक विनंती करू इच्छितो. आता भाऊंनी माझ्या तेच माझ्या कानात घातलं. संयोजकांना एकच विनंती की कुणाल पाटलाचा भाऊ म्हणण्यापेक्षा चुडामण आनंदा पाटलांचा नातू म्हटलेलं मला कधीही आवडेल, कारण त्या कुणाल पाटलांमुळेच मी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे मी चुडामण आनंदा पाटलांचं नाव खराब व्हायचं नाही हे बघून भाजपत प्रवेश केलेला आहे. तर एवढंच एक सांगतो की आपण सर्व मोदी साहेबांच्या मागं त्यांच्या नेतृत्वाला मान देऊन डॉक्टर सुभाषबाबा भामरेंना अधिक अधिक मतांनी निवडून देऊ. बाबासाहेब, मी तुम्हाला एक सगळं सांगतो की एक वचन देतो या सगळ्यांच्या माध्यमातून की धुळे ग्रामीण ही सगळी लोकं म्हणतात की धुळे ग्रामीणचा लीड यावेळेस कुणाल पाटलांना जास्त राहील, पण धुळे ग्रामीणच्या जनतेच्या वतीनं मी आपल्याला कबूल करू इच्छितो की धुळे ग्रामीणच आपल्याला सगळ्यात जास्त लीड देईल. हे बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.